रामकृष्ण हरी. आमचे गुरुवर्य दर्शन महाराज कबाडी या ठिकाणी आलेले आहेत. टॉकीज त्यांनी महाराजांना आपण प्रक्रिया विचारूया. महाराज, तुम्हाला वडा कसा वाटला?
अतिशय चविष्ट आणि रुचकर असा हा वडापाव आहे. भोरवाडी या ठिकाणी गुरुकृपा असलेलं हॉटेल, आमचे लाडके शिष्य योगेशजी भोर यांचं गेले कित्येक वर्ष या ठिकाणी पाहिलं तर प्रचंड गर्दी, अगदी सकाळपासून साय अगदी रात्रीपर्यंत इथे प्रचंड गर्दी असते. खास वडापाव खाण्यासाठी आम्ही या ठिकाणी अ, थांबलेलो आहे आणि अवश्य आपण या ठिकाणी जर कधी आलात तर गुरुकृपा या हॉटेलला आपण भेट द्यावी. अ, स्वच्छता, त्याचबरोबर क्वालिटी आणि क्वांटिटी या सगळ्या गोष्टी या हॉटेलमध्ये आपल्याला मिळतात. त्याच्याही पलीकडे अतिथी देवो भव, म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये अतिथी आदरातिथ्य आलेल्या लोकांचं कसं करावं, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आदरातिथ्यही केलं जातं. आणि अतिशय याचा मला अभिमान वाटतो की हा व्यवसाय जेव्हा चालू केला तेव्हा या व्यवसायाला अधिक गतिमान करण्याकरता कोणत्या व्यवस्था या ठिकाणी राबवल्या पाहिजे, कोणत्या उपक्रम या ठिकाणी राबवले पाहिजे याची पूर्ण जबाबदारी अ, योगेश असेल, त्याचबरोबर आमचे अ, बापू असेल, त्याचबरोबर त्यांचे वडील असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय मोठ्या उंचीवर त्यांनी नेऊन ठेवलेला आहे आणि अधिक प्रमाणामध्ये हा व्यवसाय या व्यवसायाच्या अजून त्या ठिकाणी अ, हा व्यवसाय गतिमान हो अशा यांना मी त्यांना शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर आणि रुचकर असा हा वडापाव.